एका व्यक्तीला एक विशिष्ट दिवस सतत सतत परत परत जगावा लागतो आणि तो त्या दिवसातून बाहेर पडू शकत नाही. विवेक सकाळी जागा झाला आणि त्याने पाहिलं की तोच दिवस पुन्हा सुरू झाला आहे. त्याने ज्या गोष्टी केल्या त्या परत परत घडू लागल्या. पण एका दिवसानंतर त्याला जाणवलं की लोक त्याच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होते. एका रात्री त्याने एका आरशात पाहिलं आणि त्याला समजलं की तो दिवस पुन्हा पुन्हा घडत नव्हता, तर तो दररोज वेगळा होता. पण त्याचा शेवट नेहमी त्याच्या मृत्यूनेच होत होता. विवेक सकाळी हलक्या थंडीत जागा झाला. त्याने डोळे उघडले आणि नेहमीप्रमाणेच त्याने छताकडे पाहिलं. पंखा हळूवार फिरत होता. त्याने आळस दिला आणि पलंगावरून उठला. गजर वाजून गेला होता. मोबाईल उचलून पाहिलं तर सकाळचे 7 वाजले होते. तारीख होती बुधवार 12 मार्च. तो आळसावत उठला. नेहमीच्या सवयीने बाथरूममध्ये गेला, चेहरा धुतला आणि किचनमध्ये गेला. त्याची आई आधीच स्वयंपाक करत होती. उशीर झाला का आज? आईने विचारलं. नाही ग, बस निघायला अजून वेळ आहे, तो म्हणाला. स्वयंपाकघरातून समोरच्या टेबलाकडे त्याचं लक्ष गेलं. त्याने वर्तमानपत्र उचललं. वर्तमानपत्राच्या मुखपृष्ठावर ठळक बातमी होती. शहरात विचित्र घटना, एकाच माणसाचा मृत्यू पुन्हा पुन्हा. त्याने कपाळाला आठ्या घातल्या आणि आत वाचायला सुरुवात केली. पण अचानक आईने मागून हाक मारली, अरे चहा घे आधी. तो गडबडीत वर्तमानपत्र टेबलावर ठेवून पुढे निघाला. त्याने विचार केला, ही बातमी पुन्हा नंतर वाचू. सर्व काम आटपल्यानंतर विवेक ऑफिसला जायला बाहेर पडला. तो बस स्टॉपवर निघाला होता. बस स्टॉपवर पोहोचताच त्याच्या लक्षात आलं की आजही तीच गर्दी, तेच चेहरे, तीच धावपळ. ऑफिसला जाताना नेहमी तोच रस्ता, तेच ट्रॅफिक आणि तोच कंटाळवाणा प्रवास. ऑफिसात पोहोचल्यावर त्याच्या मित्राने त्याला नेहमीप्रमाणे विचारलं, अरे कालची मॅच बघितलीस का? हो रे, जबरदस्त सामना झाला, विवेक हसत म्हणाला. तेव्हा अचानक एक विचित्र गोष्ट घडली. कॉन्फरन्स रूममधील घड्याळ बघताना त्याला जाणवलं की ते काल जसं होतं अगदी तसंच आहे. काही सेकंदासाठी त्याला वाटलं की कालचा दिवस तो परत जगतोय.
असं कसं शक्य आहे? त्याने डोकं हलवलं आणि विचार केला, नसतील झोप झाली म्हणून माझ्या डोक्यात वेड्या कल्पना येत असाव्यात. असं म्हणून त्याने ते दुर्लक्षित केलं. दिवसभर काही खास घडलं नाही. तो नेहमीसारखाच घरी परतला. जेवण झालं आणि टीव्ही बघत बसला. काही वेळानंतर झोपण्यासाठी गेला. तो दिवस संपला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. सकाळी गजर वाजला. त्याने डोळे उघडले आणि वरती पाहतो तो पंखा हळूवार फिरत होता. बाहेरून तेच आवाज येत होते. मोबाईल घेतला. मोबाईलवर सकाळचे 7 वाजले होते. तारीख होती बुधवार 12 मार्च. हे कसं शक्य आहे? विवेकने स्वतःशीच पुटपुटलं. तो गडबडीत उठला. मोबाईल पाहिला. तीच तारीख, तोच दिवस. आईने नेहमीसारखाच प्रश्न विचारला, उशीर झाला का आज? त्याच्या हातातून मोबाईल गळून पडायचाच बाकी होता. तो काहीतरी उत्तर देणार तोच त्याच्या लक्षात आलं, त्याच टेबलावर तेच वर्तमानपत्र होतं, त्याच हेडलाईनसह. शहरात विचित्र घटना, एकाच माणसाचा मृत्यू पुन्हा पुन्हा. त्याने वेड्यासारखं वर्तमानपत्र उचललं, पण हतबल होत तोच शब्द पुन्हा वाचत राहिला. त्याने घड्याळ पाहिलं. सकाळी 7:10. काल हे घडलं होतं का? तो मनात विचार करू लागला. विवेकने कालप्रमाणेच ऑफिसला जायचा निर्णय घेतला, पण आता प्रत्येक गोष्टीकडे वेगळ्या नजरेतून तो पाहू लागला. बस स्टॉपवर गेला तर तिथे नेहमीसारखीच गर्दी होती. ऑफिसमध्ये मित्राने काल विचारलेला तोच प्रश्न पुन्हा विचारला, अरे कालची मॅच बघितलीस का? घड्याळाची सुई देखील कालच्या ठिकाणीच होती. त्याला भयंकर थंडी वाजू लागली. काहीतरी भयंकर चुकीचं होतंय. तो एका विचित्र सापळ्यात अडकला होता. जर हा दिवस परत परत घडत असेल तर यावरून सुटका कशी करायची? या चक्रातून बाहेर पडायचं असेल तर काहीतरी वेगळं करावं लागेल असं त्याने ठरवलं. त्या दिवशी त्याने काही गोष्टी जाणून बुजून बदलल्या. ऑफिसच्या नेहमीच्या रस्त्याऐवजी दुसऱ्या रस्त्याने गेला. कॉन्फरन्समध्ये सहभाग न घेता दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसला. मित्राला मॅचचा विषय टाळून वेगळ्या गोष्टी विचारल्या, पण काहीही केलं तरी संध्याकाळ झाली आणि तो घरी परतला. रात्री झोपताना त्याला आशा होती की उद्या कदाचित नवीन दिवस असेल, पण उद्या नाही, हे शक्य नाही. सकाळी जाग येताच त्याने मोबाईल पाहिला. पुन्हा सकाळचे 7 वाजले होते. तारीख होती बुधवार 12 मार्च. आईने पुन्हा तोच प्रश्न विचारला. वर्तमानपत्र पुन्हा तसंच होतं. मी यातून सुटू शकत नाही का? तो ओरडला. आणि मग काहीतरी विचित्र घडलं. त्याच्या खोलीच्या आरशात त्याला काहीतरी हलताना दिसलं. तो जवळ गेला आणि पाहिलं. त्याच्या प्रतिबिंबाने वेगळे हालचाल करायला सुरुवात केली होती. आता फक्त दिवस नव्हता जो बदलत नव्हता, तर त्याच्या स्वतःच्या प्रतिबिंबही वेगळं वागत होता.
विवेक स्तब्ध झाला. त्याच्या समोरचा आरसा जणू काही एका वेगळ्या जगाची खिडकी झाला होता. त्याच्या स्वतःच्या प्रतिबिंबाने वेगळ्या हालचाली करायला सुरुवात केली. तो मागे सरकला, पण आरशातला तो जागच्या जागीच उभा होता. तिरक्या नजरेने त्याच्याकडे बघत अचानक त्या प्रतिबिंबाने मंद हसू दिलं. हॅलो विवेक. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. आरशातलं प्रतिबिंब बोलत होतं. तू कोण आहेस? विवेकने घाबरत विचारलं. मी तूच आहे, पण वेगळ्या बाजूचा. त्याच्या पायाखालची तर जमीनच सरकली. वेगळ्या बाजूचा म्हणजे काय? तू प्रत्येक दिवस पुन्हा पुन्हा जगतोयस, पण मी त्या प्रत्येक दिवसाच्या शेवटी काय होतं ते पाहिलंय. विवेकने घशाला कोरड पडलेल्या अवस्थेत विचारलं, काय होतं? तू मरणार आहेस. हे ऐकून विवेक जोरात ओरडला आणि मागे पडलो. आणि तो एकदम सकाळी 7 वाजता जागा झाला. तोच पंखा फिरत होता, तेच वातावरण होतं. आईने पुन्हा तोच प्रश्न विचारला, उशीर झाला का? पण यावेळी सगळ्या गोष्टींमध्ये एक वेगळाच थंडावा होता. जणू काही घरातल्या प्रत्येक वस्तूला काहीतरी गूढ सावली चिकटलेली होती. तो हळूच आरशाकडे वळला आणि तिथे काहीच नव्हतं. काल रात्री त्याने पाहिलेलं ते विचित्र प्रतिबिंब गायब झालं होतं. विवेकने आता ठरवलं, तो या पुनरावृत्तीला संपवणारच. जर मी प्रत्येक गोष्ट पूर्णपणे वेगळी केली तर कदाचित मी यातून बाहेर पडेल. तो पटकन उठला, घराबाहेर पडला आणि सरळ रेल्वे स्टेशन गाठलं. तो ट्रेनने कुठेतरी दूर वेगळ्या ठिकाणी जाईल. तिकीट घेत असतानाच बाजूचा एक पेपर विकणारा इसम मोठ्या आवाजात म्हणत होता, अरे ऐका, बातमी वाचा. शहरात एकाच माणसाचा मृत्यू पुन्हा पुन्हा होत असल्याची रहस्यमय घटना. विवेकच्या हातात तिकीट खाली पडली. तो थरथरत त्या माणसाकडे पाहू लागला. हे कसं शक्य आहे? माझ्याबद्दल आहे की काय ही बातमी? तो तडकाफडकी ऑफिसला गेला, पण ऑफिसचा संपूर्ण माहोलच बदललेला होता. लोक जरा जास्त शांत होती. त्याच्या मित्राच्या चेहऱ्यावर दडपण दिसत होतं. कुणीतरी हळूच त्याच्याकडे पाहून बोलत होतं. त्याला हे सगळं असह्य झालं. तो तडक बाहेर पडला. त्याच्या मनात सतत एक विचार येत होता, माझं काहीतरी होणार आहे आणि ते चांगलं नाही. तो विचारात असतानाच समोरून एक वेगवान ट्रक आला. त्याला थोडा वेळ कळलंच नाही, पण एक प्रचंड आवाज आणि अंधार. तो विचारात असतानाच समोरून एक वेगवान ट्रक आला. त्याला थोडा वेळ कळलंच नाही, पण धडाम, एक प्रचंड आवाज आणि अंधार.
विवेक, उठ. त्याला कोणीतरी हलवत होतं. त्याने डोळे उघडले आणि पाहिलं, तो पुन्हा आपल्या खोलीत होता. सकाळ झाली होती, 7 वाजले होते, पण यावेळी सगळ्या गोष्टी वेगळ्या वाटत होत्या. आईने प्रश्न विचारला, पण तिचा आवाज घोगरा, खडखडीत झाल्यासारखा वाटला. वर्तमानपत्रातली हेडलाईन देखील बदलली होती. आज विवेक पुन्हा मरणार. त्याचा श्वास अडकला. तो पळत बाथरूममध्ये गेला आणि आरशात पाहिलं. आता त्याचं प्रतिबिंब तिथे नव्हतं, पण त्या ठिकाणी रक्तासारख्या अक्षरांनी लिहिलं होतं, तू जितक्या वेळा मरणार तितक्याच वेळा हा दिवस पुन्हा येईल. सुटायचं असेल तर मृत्यूचं रहस्य शोध. विवेक सुन्न झाला. याचा अर्थ हा दिवस कधीच संपणार नाही, जोपर्यंत तो सत्य शोधत नाही. विवेकच्या अंगातून एक भीतीची लहर गेली. मी जितक्या वेळा मरणार तितक्याच वेळा हा दिवस पुन्हा सुरू होणार, ही कल्पनाच भयावह होती. त्याने घड्याळाकडे पाहिलं. सकाळी 7:15 झाली होती. माझ्याकडे फारसा वेळ नाही, मला हे रहस्य उलगडायचेच आहे. त्याने झटपट कपडे बदलले आणि घराबाहेर पडला. त्याच्या मनात दोनच प्रश्न होते. एक, हे माझ्यासोबत काय घडतंय आणि यातून बाहेर पडायचा मार्ग काय? त्याला आठवलं की प्रत्येक वेळी त्याने वर्तमानपत्र पाहिलं तेव्हा त्यात एकच प्रकारची हेडलाईन्स असायची. शहरात विचित्र घटना, एकाच माणसाचा मृत्यू पुन्हा पुन्हा. तो परत घरात गेला आणि वर्तमानपत्र वाचू लागला. यावेळी त्याने संपूर्ण बातमी नीट वाचली. या रहस्यमय प्रकरणात एकच नाव वारंवार आढळून येत होते. हॉटेल ब्ल्यू मून समोर हा मृत्यू होत आहे. Hotel blue moon. विवेकने डोळे मोठे केले. त्याने त्या हॉटेलबद्दल ऐकलं होतं. शहराच्या जुन्या भागात रेल्वे स्टेशन जवळ एक जुनं पडकं हॉटेल होतं. माझ्या मृत्यूचा काहीतरी संबंध त्या ठिकाणाशी आहे. त्याने ताबडतोब तिथे जाण्याचा निर्णय घेतला. हॉटेल ब्ल्यू मून जसं त्याच्या आठवणीत होतं तसंच होतं. ओसाड, निर्जन आणि थोडं भयानक. तो आत शिरला. तिथे कोणीच नव्हतं, पण लॉबीमध्ये एक जुना रिसेप्शन डेस्क होता. तिथे काही फाईल्स पडल्या होत्या. तो हळूच एका फाईलमध्ये डोकावला आणि त्याला धक्काच बसला. फाईलमध्ये एका माणसाचा फोटो होता, त्याच्या स्वतःचाच. फोटोच्या खाली नाव लिहिलं होतं, विवेक शर्मा, मृत्यू 12 मार्च. मी आधीच मेलोय. तो हळूच मागे सरकला. त्याच्याच मृत्यूचा रेकॉर्ड इथे कसा? तेवढ्यात तुला अखेर सत्य कळालं. एका कोपऱ्यातून एक अस्पष्ट सावली पुढे आली. तिच्या आवाजाने थंडगार वारा सुटला. विवेकने घाबरत विचारलं, तर तू कोण आहेस? सावली जवळ आली आणि ती स्पष्ट दिसत होती. ती त्याच्यासारखीच दिसत होती.
ती सावली मंद हसली. तू हा दिवस पुन्हा पुन्हा जगतोयस कारण तू आधीच मेलायस. म्हणजे काय? विवेकने घाबरत विचारलं. 12 मार्च रोजी रात्री 12:05 हॉटेल ब्ल्यू मून समोर एका ट्रकने तुला उडवलं होतं. त्याच्या मनात क्षणात चित्र उमटलं. रात्रीचा अंधार, ट्रकचे दिवे, एक जबरदस्त धक्का आणि अचानक सगळं काळोख. माझा अपघात झाला होता, पण मग मी जिवंत कसा? सावलीने उत्तर दिलं, कारण तू पूर्णपणे मेला नाहीयेस. तुझा आत्मा अद्याप अडकलेला आहे. विवेकच्या मेंदूत विचारांचा स्फोट होत होता. म्हणजे मी सध्या एक प्रकारचा आत्मा आहे? पण मग मी लोकांना दिसतो कसा? सावली हसली, कारण तू एका वेळेच्या लूपमध्ये अडकलायस. तुझ्या मृत्यूला स्वीकारल्याशिवाय हा दिवस पुढे जाऊ शकत नाही. म्हणजे काय करायला हवं? सावलीने त्याच्याकडे बोट दाखवत, तुला तुझ्या मृत्यूला सामोरं जावं लागेल. विवेक बाहेर आला. त्याने घड्याळ पाहिलं. रात्रीचे 11:50 झाली होती. 12:05 वाजता ट्रक येऊन त्याला उडवणार होता. माझ्याकडे फक्त 15 मिनिटं आहेत. त्याने शांत मनाने निर्णय घेतला. माझ्या मृत्यूला सामोरं जायचंय, हे संपवायचंय. तो हॉटेलच्या समोर उभा राहिला. रस्ता सुनसान होता. वेळ 11:59. वेळ 12 वाजली. वेळ 12:03. वेळ 12:05. दूरवरून एक ट्रक वेगाने येताना दिसला. त्याचे प्रखर दिवे विवेकच्या चेहऱ्यावर चमकले. तो पाय हलवू शकत नव्हता. हीच ती वेळ. ट्रक वेगाने जवळ आला आणि धडाम, सगळं अंधारमय झालं. दुसऱ्या दिवशी विवेक उठ. त्याने हळूच डोळे उघडले. त्याच्या खोलीत कोवळं ऊन पडलं होतं. घड्याळ पाहिलं, सकाळी 7 वाजले होते. तो घाईने मोबाईल उचलला. मोबाईलमध्ये तारीख होती 13 मार्च. मी जिवंत आहे. आई हसत म्हणाली, उशीर झाला का? पण यावेळी तिच्या आवाजात काहीच गडबड नव्हती. सगळं नेहमीसारखं वाटत होतं. त्याने आरशात पाहिलं, तिथे काहीच वेगळं नव्हतं. तो अखेर मुक्त झाला होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.